15 किलोमीटरचं सागरी अंतर पार करणारा 6 वर्षीय रेयांश ठरला सर्वात लहान जलतरणपटू. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने घेतली रेयांशच्या पराक्रमाची दखल. ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनचा 6 वर्षीय जलतरणपटू रेयांश दीपक खामकर याने विजयदुर्ग येथील अरबी समुद्रात मालपे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे 15 किलोमीटरचं आव्हानात्मक सागरी अंतर 3 तासात पोहून पार केलं. 15 किलोमीटरचं अंतर पार करणारा रेयांश खामकर हा सर्वात लहान जलतरणपटू ठरला. त्याची दखल इंडिया बुक रेकॉर्डने घेतली आहे. Reyansh Khamkar हा स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून जलतरणाचे धडे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्याकडून घेतोय. तो ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव येथे दररोज सराव करतो. रेयांश हा ठाण्यातील नौपाडा येथील सरस्वती इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकत असून त्याच्या या विक्रमाबद्दल त्याचं शाळेनेही कौतुक केलंय. गेल्या वर्षभरात विविध स्पर्धांमध्ये रेयांशनं 13 पदकं प्राप्त केलेत. यात 5 सुवर्ण, 5 रौप्य व 3 कांस्य पदकांचा समावेश आहे. विजयदुर्ग येथील सागरी जलतरण ही रेयांशची पहिली सागरी जलतरण स्पर्धा होती. या स्पर्धेत सहभागी होणारा हा सर्वात लहान जलतरणपटू होता. परंतु हे अंतर अवघ्या 3 तासात पार करून रेयांशने एक विक्रम केलाय. त्यानं केलेल्या या कामगिरीची दखल इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने घेतली आहे. रेयांशचा सन्मान केलाय. सन 2024 मध्ये Reyansh Khamkar हा सतत विविध स्पर्धांमध्ये सातत्यानं सहभाग घेत होता. 2 जून 2024 रोजी ठाणे येथे झालेल्या राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत 25 मीटर बटरफ्लाय विथ फिन्स स्पर्धेत त्यानं सुवर्ण पदक तर 50 मीटर फ्री स्टाईल विथ फिन्समध्ये कांस्य पदक प्राप्त केलं. 6 जुलै 2024 रोजी कोल्हापूर येथे झालेल्या महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या त्रिराज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत त्यानं 50 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये सुवर्णपदक प्राप्त केलं. 17 ते 18 ऑगस्ट 2024 रोजी बँकॉक, थायलंड येथे झालेल्या आशियाई ओपन स्कूल्स स्विमिंग चॅम्पियनशिपमध्ये रेयांशनं उत्कृष्ट कामगिरी केली. तो महाराष्ट्र एक्वाटिक असोसिएशननं निवडलेल्या 15 जलतरणपटूंपैकी एक होता, ज्यानं आंतरराष्ट्रीय जलतरण स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. 6 वर्षाखालील मुलांच्या गटात 25 मीटर फ्रीस्टाईल किक बोर्डमध्ये रौप्य पदक, 25 मीटर फ्रीस्टाईलमध्ये कांस्य पदक, 50 मीटर ब्रेस्ट स्ट्रोकमध्ये कांस्य पदक, 200 मीटर फ्रीस्टाईल रिलेमध्ये रौप्य पदक त्यानं प्राप्त केलं. 15 सप्टेंबर 2024 रोजी under water sport association of महाराष्ट्राद्वारा आयोजित केलेल्या चौथ्या महाराष्ट्र राज्य फिन स्विमिंग स्पर्धेत रेयांशनं 50 मीटर मोनोफिन सरफेस स्विमिंगमध्ये सुवर्णपदक, 100 मीटर बायफिन मिश्र रिलेमध्ये सुवर्णपदक, 50 मीटर बायफिन स्विमिंगमध्ये रौप्य पदक पटकावलं. सदरची स्पर्धा ही 8 वर्ष व त्यावरील वयोगटासाठी होती, परंतु रेयांशनं आंतरराष्ट्रीय जलतरण स्पर्धेत केलेली कामगिरी लक्षात घेऊन 9 वर्ष या वरिष्ठ वयोगटात सहभागी होण्यासाठी त्याला विशेष प्रवेश देण्यात आलेला होता, ज्यामध्ये त्याने 9 वर्षाखालील जलतरणपटूंची स्पर्धा केली. 9 ऑक्टोबर 2024 रोजी विबग्योर हायस्कूल खारघर येथे झालेल्या 16व्या विवा इंटर स्कूल जलतरण स्पर्धेत रेयांशनं 20 मीटर बटरफ्लायमध्ये सुवर्णपदक आणि 20 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये रौप्य पदक प्राप्त केलेलं आहे. सर्वात लहान Reyansh Khamkar हा ठाणेकर जलतरणपटूचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी दीपक खामकर, मी रेयांशचे बाबा आहे आणि आम्ही दोघं पालक आहोत त्याचे. आम्ही स्विमिंग सुरू करताना आम्ही असा विचार केला होता की त्याच्या हेल्थ पर्पजने आम्ही स्टार्ट करू, की तो फिट राहील त्या दृष्टीने. पण कारण सध्याचं असं होत आहे की मोबाईल घरी असलं की किंवा TV त्याच्यापासून थोडंसं परावृत्त करण्यासाठी काही वेगळी ॲक्टिव्हिटी आपण द्यावी असं आमच्या डोक्यात होतं. त्यात त्याला आम्ही सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये त्याची प्रगती चांगली दिसायला लागली. पहिल्या 2-3 महिन्यामध्येच त्याची ग्रोथ एवढी चांगली झाली की जूनमध्ये ज्या स्टेट लेवलच्या स्पर्धा झाल्या त्याच्यामध्ये तो अगदी नौखा असताना सुद्धा त्याने त्याच्यामध्ये 4 मेडल्स घेतले. त्यानंतर त्यांचे जे प्रशिक्षक आहेत श्री कैलास आखाडे आणि पूजा मॅडम सर, पूजा मॅडम, ह्या दोघांनी असं म्हटलं की आपण अजून त्याला पुढच्या याच्यासाठी ट्राय करूया, थोडंसं याची प्रॅक्टिस वाढवूया. त्यामुळे आम्ही जी 1 तासाची प्रॅक्टिस होती ती आम्ही 2 तासावर आम्ही कन्वर्ट केली. मग आणि त्याचबरोबर तो प्रत्येक सॅटर्डे संडे सकाळी 5 ते 7 आम्ही त्याला कळवा पूलला पण नेतो. त्यामुळे 4:15 वाजता उठून त्याला नेणं हे पण थोडं आधी सुरुवातीला चॅलेंजिंग होतं, पण त्याने त्याच्यात आवड निर्माण झाल्यामुळे त्याने व्यवस्थित केलं. तसंच ऑगस्ट 2024ला थायलंडमध्ये ज्या एशियन ओपन स्कूल झाल्या, म्हणजे 14 देश आले होते तिथे, त्याने त्या याच्यामध्ये पण त्याने रिप्रेझेंट केलं आणि त्यात पण त्याने 2 ब्रॉन्झ आणि 2 सिल्वर मेडल त्याने जिंकले त्यामध्ये. त्यामुळे आमचा अजून कॉन्फिडन्स झाला की हा त्याच्यामध्ये काहीतरी चांगलं करू शकेल. आणि वेळोवेळी सरांची हे होतंच की आपण त्याची प्रॅक्टिस थोडी अजून वाढवत नेऊया, त्यामुळे तुम्ही थोडंसं आहारावर लक्ष द्या आणि आपण थोडंसं खाणं, त्याची एक्सरसाइज या सगळ्यांकडे लक्ष दिलं तर तो अजून चांगलं करेल. ह्या 6-7 महिन्यामध्ये आम्ही बाहेरचं खाणं म्हणजे मैद्याचं खाणं किंवा चॉकलेट हे पूर्णपणे त्यांनी बंद केलेलं आहे आणि आम्ही पूर्ण त्याचं डाएटवर लक्ष ठेवून आहोत. त्या प्रोटीन्स, कॅल्शियम हे कसं मेंटेन राहील याच्याकडे लक्ष देतोय. त्यामुळे आत्ता जी काही 25 नोव्हेंबरला ही स्पर्धा झाली सगळी, त्यात रिलेसाठी सरांनी नेलं होतं, पण त्यांचं असं म्हणणं की मुलं ऑलरेडी 3.5-4 तास प्रॅक्टिसमध्ये नॉनस्टॉप पोहलेली आहे, त्यामुळे ते जे काही आहे आत्ताचं अंतर ते शक्यतो ते कंप्लीट करतील, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका. आणि अगदीच काही वाटलंच मुलांना तर ते मुलं हात वर करतील, त्यावेळी आपण वर घेऊ, पण तोपर्यंत ती लोक मॅक्झिमम पोहलेली असतील. जे काही आपण आधी 3-3 किलोमीटर असं ठरवलं होतं प्रत्येक मुलगा हे पोहेल, पण त्याच्या ह्याच्यात आम्ही ज्या 1 तास बघितला त्या पहिले एका तासामध्ये त्यांनी 4 ते 4.5 किलोमीटर त्याने कव्हर केलेलं होतं. त्यामुळे आमचा आत्मविश्वास हे झाला की हा आता कंप्लीट करू शकेल. काही जसं सरांनी मग सांगितलं, 2 ठिकाणी चॅलेंजेस होते की करंट रिव्हर्स होता, त्यामुळे परत पोहताना एका ठिकाणी तो बराच वेळ होत होता, मग त्यावेळी आणि त्याला दम पण लागला होता. पण देवाच्या कृपेने जे काही होडी चालवणार होते त्यांनी त्या करंटच्या बाजूने नेऊन त्याचा एक ग्रोथ बरोबर झाली आणि आम्ही 3 तास 10 मिनिटं आणि 6 सेकंदात त्याने ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली.
रेयान सानिका दीपक खामकर, 6 वर्षाचा. प्रॅक्टिस 2 तास 9 ते 11 रात्री आणि सॅटर्डे संडे सकाळी सकाळी 5 ते 7. कैलाश.
कसं वाटलं शिकवलंय?
छान.
तू तिकडे समुद्रामध्ये पोहलास, त्याला कसं वाटलं?
छान वाटलं.
कोणी कोणी तुला सपोर्ट केला ते सगळं करण्यात?
Sir, Akhade sir, Pooja madam आणि
विजयदुर्गला मालपे जेटी ते वाघोटन जेटी अशी 15 किलोमीटरची स्पर्धा होती. त्या दोन स्पर्धा असतात, एक 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर. त्या आम्ही गेली तिसरं वर्ष, आम्ही 2 वर्ष अगोदर पण 30 किलोमीटर स्पर्धा झाली. त्यावेळी पहिल्यांदा 15 किलोमीटर स्पर्धा झाली. 15 किलोमीटर स्पर्धेमध्ये आमच्या स्टारफिशचे जवळजवळ 10 जलतरणपटू सहभागी झाले होते. त्यात Reyansh Khamkar हा सगळ्यात छोटा जलतरणपटू होता आणि आम्ही पहिले 4 जणांची रिले पद्धतीने आम्ही करायचा विचार केला होता, पण तिथे गेल्यावरती त्या चौघांनी सोलो करण्याची एक आम्ही मनशा बाळगली आणि त्यांनी सगळ्यांनी सोलो पद्धतीने इव्हेंट तो सक्सेसफुली कंप्लीट केला. त्यामुळे Reyansh Khamkar हा वयवर्ष 6 वर्ष आणि 2 महिने सगळ्यात यंगेस्ट म्हणून त्याला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने त्याला पुरस्कार देऊन गौरवलेला आहे. ही सागरी स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला करंट, जेलीफिश आणि बारीक सारीक मासे हे सगळे आपल्याला आव्हानं पेलून हे करायला लागतात. त्या सगळे आपण जेलीफिशसाठी मुलांना ग्रीस लावतो. आताच आम्ही एक सिंगापूरवरून एक प्रोडक्ट मागवले, जेलीफिशला एक प्रोटेक्शन म्हणून क्रीम आहे, ती आपण त्यांना वापरलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना करंटचा अनुभव घेण्यासाठी स्विमिंग पूलमध्ये पॅराशूट घालून सराव करतो. या सर्व आव्हानातून ही सागरी स्पर्धेत करंट हा विषय महत्वाचा आहे. तो जर व्यवस्थित पार केला आणि बोटीच्या खलाशाने आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन केलं तर या स्पर्धा तसा मुलं हे व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकतात.
पालकांना आवाहन करेल की रेयांशकडे आपण लक्ष ठेवा. 6 वर्षाचा मुलगा ठाण्यातला आज जलतरण स्पर्धेत जातो. समुद्र स्पर्धा ही तशी एक हिंमतवान माणसासाठी एक चॅलेंज आहे. या चॅलेंज पार करून हा लहान मुलगा 3 तासामध्ये 15 किलोमीटरचं अंतर पार पाडतो. आत्ताच्या पालकांना की आपण आपल्या मुलांना कुठल्या तरी खेळामध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी लहान वयातच सुरुवात करा. रेयांशने ज्या पद्धतीनं सागरी स्पर्धा पूर्ण केलेली आहे आणि ठाणेकरांचं नाव त्यांनी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आणलेलं आहे, हे कौतुकास्पद आहे. आणि अशाच पद्धतीनं नुसतं रेयांश नाही तर रेयांशचे पालक, रेयांशचे कोच ज्यांनी ही स्पर्धा रिलेवरनं इंडिव्हिज्युअल वरती नेली आणि यशस्वीरित्या पार पाडली ते कैलास आखाडे, ह्या सगळ्यांचं ह्यात कौतुक आणि अभिनंदन दोन्ही करावं तेवढं थोडं आहे.
Loknayak news.